आजचा व्हिडिओ ना लय भारी होणार आहे आणि तुम्ही म्हणशाल कसं काय, तर आपला मित्र राहुल आहे ना, त्याचं गाव समशेरपूर अकोले तालुक्यातलं एकदम देखणं नटलेलं गाव. त्या म्हणे या म्हणे तुम्हाला वेगळं काहीतरी पाहायला भेट. मग देवठाणच्या धरणावरून आलो, एवढा भारी परिसर ना का विषय नाही. येता येता अंधार झाला जरा, मग गावामध्ये आलो. इथली जत्रा आठ दिवस चालती बरं का, म्हणजे रोज सोंगाड्या, तमाशा, बैलगाडा, कुस्त्या रोज नवनवीन. राहुलच्या घरी आलो पहिलं, पोरगं लगेच पाणी घेऊन हजर. हा, मग ते झाल्यानंतर गावामध्ये आलो, आपला चाहता वर्ग भेटला, म्हणजे आपले फॅन फॉलोइंग, म्हणजे लय प्रेम आहे पब्लिकचं आपलं. मग ते सगळं झालं, म्हटलं आता गावचं समशेरपूरचं ग्रामदैवत मारुतीरायाचं दर्शन घेऊ. मग मारुतीरायाचं दर्शन घे घ्यायला गेलो, कारण मारुतीरायाची जत्रा होती. मग मारुतीरायाचं दर्शन घेतलं, मला समशेरपूरची फेमस जिलाबी घेऊ. जिलाबी घेतली मस्तपैकी, कारण जिलाबी दानका द्यायचा होता पहिला. मग जिलाबी घेतली, एवढी क्वालिटी ना विषयच नाही आहे. मग जिलाबीचा मस्तपैकी आस्वाद घेतल्यानंतर आम्ही आलो होतो खास बोहाड्याचा कार्यक्रम बघायला, म्हणजे सोंगांचा. आणि जुन्या काळापासून आलेली परंपरा आहे एकदम, आणि इथले गावकरी एकदम आनंदी आणि उत्साहाने जपतात. आणि याची थीम आहे ना देवी देवतांवर आधारित राहते, एवढं भारी ना विषयच नाही डायरेक्ट. तुम्ही पाहिले का कधी, मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा, अजिबात लाजू नका. धन्यवाद.